महाराष्ट्राच्या सातारा जिल्ह्यातील अजून एक hillstation mahabaleshwar इतकेच उंच असलेले आणि ते म्हणजे panchgani. महाबळेश्वरपासून हे ठिकाण अवघ्या 18 ते 20 किलोमीटर अंतरावर आहे. पाच डोंगरांच्या समूहावर हे ठिकाण विकसित झालेले असल्याने त्यास panchgani नाव पडले असावे. लोणावळा, खंडाळा ही ठिकाणं जशी एकमेकांपासून जवळ आहेत तसाच प्रकार mahabaleshwar panchgani यांच्या बाबतीत आहे. येथेही महाबळेश्वरप्रमाणे बरेच पॉईंट्स आपल्याला पाहायला मिळतात. Mapro garden. Mahabaleshwar Panchgani म्हटले की आपल्याला आठवते ती स्ट्रॉबेरी. सो इथे असलेले mapro garden हे यासाठीच प्रसिद्ध आहे. इथे अनेक प्रकारचे strawberry chocolates, ice cream, syrup आपल्याला घेता येतात. Sydney point. Krishna व्हॅलीच्या समोर असलेल्या टेकडीवर वसलेल्या सिडनी पॉईंटचे नाव हे ब्रिटिश अधिकारी सर सिडनी बेकवर्थ यांच्या नावावर आहे. इथे असलेले हँगिंग ब्रिज आणि तिथून दिसणारे ऑसम व्ह्यूज या पॉईंटला अजूनच खूप सुंदर बनवतात. अजून एक खूप प्रसिद्ध असलेले प्लेस म्हणजे table land. Table land हे आशियातील दुसरे सर्वात लांब पर्वतीय पठार आहे. याचा विस्तार जवळजवळ 6 ते 6.5 किलोमीटर एवढा आहे. इथे असलेल्या पांडवांच्या फुटप्रिंट अजूनही जशाच तशा आहेत. तसेच या पठारावर असलेले लेक देखील खूप सुंदर आहे. असा हा टेबल लँडचा परिसर खूप मोठा असल्याने इथे विविध प्रकारच्या शूटिंग्स देखील होत राहतात. त्याशिवाय इथे असलेले दोन केव्ज खूप व्यवस्थित असे बांधून मेंटेन ठेवलेले आहेत. त्यामध्ये खाण्याचीही सोय आहे आणि तिथेच असलेल्या झाडांच्या बुंध्यांचा वापर योग्य रीतीने केलेला मात्र दिसून येतो. दुसऱ्या केव्जमध्ये देखील सेम स्ट्रक्चर आणि गोष्टी आहेत. इथे शंकराची छान अशी मूर्ती देखील पाहायला मिळते. बाहेर टेबल लँडचा परिसर फिरून आल्यावर इथे असलेल्या थंडाव्यामुळे खूप छान वाटते. अशा या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबत आहोत. सो यासोबतच mahabaleshwar आणि प्रतापगड यांचे व्हिडिओ आपण ऑलरेडी चॅनलवर पोस्ट केलेले आहेत, ते नक्की पहा.